सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाकडून कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा दिला नसल्याचे एका बैठकीद्वारे जाहीर करण्यात आले. या बैठकीला मराठा समाजातील दिग्गज नेते उपस्थित होते. त्याच अनुषंगाने माजी केंद्रीय मंत्री प्रतीकदादा पाटील यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. पत्रकार गीता मुदळकर, Nav Prasaran News, Sangli.
Maratha समाजाच्या जेवढ्या काही संघटना असतील, मराठा क्रांती मोर्चा असेल आणि विविध संघटना असतील, त्याचे सगळेच प्रतिनिधी इथं उपस्थित झालेले आहेत आणि सर्व मतांनी इथं एक निर्णय झालेला आहे की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा क्रांती मोर्चा असेल, मराठा समाज असेल, यातल्या कुठल्याही संघटनेनं कुठल्याही उमेदवाराला मराठा म्हणून कोणीही पाठिंबा देणार नाही. ज्याचा ज्याच्या सदसद्विवेक बुद्धीला स्मरून ज्याला काय जो निर्णय घ्यायचा आहे तो त्यांनी घ्यावा. कुठल्या पक्षाचा करायचा आहे, कुठल्या उमेदवाराचा करायचा आहे, ज्याला त्याला जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्याचीच आम्ही उलट जपणूक केलेली आहे इथं, की कुठल्याही बंधनात न अडकवता प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापल्या पद्धतीनं ते काम करावं असा या ठिकाणी निर्णय झालेला आहे.
मी तुम्हाला सांगितलं की आज दुसऱ्याने एखाद्याने स्वतःचा हा संच तयार करावा आणि त्यांनीच खासदारकी यावी. आज प्रत्येक कार्यकर्ता खासदार व्हायचा असेल तर त्याला जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, तुमचं ग्रामपंचायती आहे, ह्या सगळ्यामध्ये गट तयार करावा लागतो, स्वतःचे कार्यकर्ते तयार करावे, त्यांच्या इलेक्शनला उभा राहायला लागते, त्यांना निवडून आणावं लागते. आणि ह्या ह्याच्यात कितीतरी लोक बाहेर पडतात, बाहेर पडले की दुसरा कार्यकर्ता दुसरी फळी तयार करावी लागते, मग दोन दोन तीन तीन फळ्या तयार करून खासदार तयार होतो. आणि ज्यावेळेस खासदार एकाएकी बदलला जातो आणि दुसराच खासदार येतो तरी फळीने काय करायचं, ती पोरकी झाली. आणि कुणी 5 वर्षाचं नियोजन करून करू शकत नाही, कारण प्रत्येकाची तो पण दुसरी निवडणूक आलेली असते. आज कायमस्वरूपी त्या ठिकाणी जबाबदारी घेणारी माणसं असतात आणि ती माणसंच आम्हाला सांगतात आता झालं, आता तुम्ही या. प्रत्येकजण प्रयत्न जो करतो त्यामुळे आमच्या घराने प्रयत्न केले की आमच्यातलं कोणतरी एकाने जबाबदारी घ्यावी. मी ठरवले विशाल करतोय, विशालनी करावं, मी मागे त्यांची बाजू आहे, मागची मी सांभाळेल. मी कुठं घरी बसत नाही. माझं ऑफिसचं काम आहे, लोकांची अडीअडचणी सोडवायच्या, त्यांनी तेही बघायचं आणि त्या ठिकाणी खासदार म्हणून जबाबदारी बघायची, पण त्यांनीच खासदारकी बघावी, बाकीची जबाबदारी मी बघतोय. अशा अशा दोघांनी आम्ही वाटून घेतले. उद्या कुणालाही या ठिकाणी इथं यायचं असेल आमच्या कार्यकर्त्यांना जिंकावं आणि त्या ठिकाणी त्यांनी पुढाकार घ्यावा, आम्ही कुठं नाही म्हणजे कार्यकर्तेच आम्हाला वाचून सांगतील त्यांनी तुमच्यापेक्षा काम जास्त केले, यावेळेस तुम्ही गप्प असतात, त्याला द्या संधी देऊन टाकू. नाही दिलं तर काय आमच्या हाता होते तसंच होणार ना, परत कोणतरी या ठिकाणी येणार आणि हिरा घेऊन त्या ठिकाणी लढणार आमच्या विरोधात. त्यामुळे जे आहे ते आहे, पक्षाने विचार करायला पाहिजे, नाही केला. जनतेसमोर आम्ही गेलोय, आम्हाला माहिती आहे जनता आमचा विचार करेल, त्यासाठी आम्ही उभा आहे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.